खोबरेल तेल सगळ्यात चांगलं असतं ना आरोग्यासाठी.
चांगलं असतं. Yes yes yes.
So केरलाला वगैरे आपण बघितलं तर खोबरेल तेलामध्ये हम्म एकदम
हो, प्युअर पूर्ण सगळ्या तेलाला त्या बियाणाचा तुम्हाला स्मेल येणार, काही वेगळं.
एकदम म्हणजे एकदम प्युअर ऑइलचा स्मेल, एकदम मस्त आणि एकदम पातळ पण आहे.
येस येस. पण हे तेल मालिशसाठी आणि खूप उपयुक्त आहे. म्हणजे म्हातारे लोकांचे सांधिवात वगैरे, लहान बाळाला मालिश वगैरे.
अच्छा, ओके
आपल्याकडे खूप कस्टमर आहेत, ते खोबरेल तेल आणि मोहरीचं तेल दोन्ही आपल्याकडे मालिशसाठी घेऊन जातात लहान बाळांसाठी.
ओके. हे बघा, आता आपल्याला असे पाच लिटरचं हवं असेल तर पाच लिटर सुद्धा कॅन मिळणार आहे. हे थोडं स्वस्त पडतं ना?
हा, हे स्वस्त, हा थोडंसं स्वस्त पडतंय.
हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय खास आहे आणि तो आहे हेल्थ रिलेटेड. कारण की आता हेल्थ किती जपणं आपल्याला इम्पॉर्टंट आहे सगळ्यांनाच माहिती आहे. कोलेस्ट्रॉल लेवल सगळ्यांचेच हाय झालेले आहेत सध्या आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅकचे प्रमाण भरपूर झालेले आहेत. त्यासाठीच आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप सुंदर लाकडी घाण्याचं तेल कुठे छान मिळतं, स्वस्त मस्त दरात तर ते कुठे मिळतं हे तर दाखवणारच आहे, पण शुद्ध लाकडी घाण्याचं शंभर टक्के ऑर्गॅनिक लाकडी घाण्याचं तेल दादरमध्ये कुठे मिळतं. तर आज मी चालली आहे स्वामिनीमध्ये. स्वामिनी हे दादरचं असं दुकान आहे जिथे खूप प्रसिद्ध आहे. इथे भरपूर लोक लाकडी घाण्याचं तेल घ्यायला येतात. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि त्यांच्याकडचं लाकडी घाण्याचं तेल सगळं एक्सप्लोअर करूया. पण जर तुम्हाला स्वामिनीमध्ये यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की तुम्हाला कबूतरखान्याच्या इथून सिद्धिविनायक मंदिरचा जो रोड आहे, मारुती मंदिरचा जो रोड आहे, त्या रोडला सरळ सरळ यायचं आहे. माझ्या मागे मारुती मंदिर आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे स्वामिनी दुकान आहे. आज मी तिथे जाणार आहे आणि त्यांचं सगळं ऑइलचं कलेक्शन बघणार आहे. चला या. तर मी आता स्वामिनी या दुकानात आलेली आहे आणि माझ्यासोबत शॉपचे ओनर आहेत तन्मय. खूप खूप स्वागत लोकमत सखीमध्ये.
हॅलो.
आणि आता ना हेल्थ हे खूप एक आरोग्य म्हणजे हे खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे. आपल्याला माहिती नाही आहे पुढे काय होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला हवी ती सगळी काळजी घेणे इम्पॉर्टंट आहे.
बरोबर
सगळ्यात जास्त प्रमाणात जो धोका आहे सध्या तो हार्ट अटॅक आहे आणि त्यासाठीच ना आपण आपलं कोलेस्ट्रॉल लेवल खूप कंट्रोलमध्ये ठेवली पाहिजे आणि त्यासाठी परफेक्ट ऑइल वापरणं हे खूप इम्पॉर्टंट आहे सध्या हेल्थसाठी.
बरोबर
त्यामुळे लाकडी घाण्याचं तेल हे सगळ्यात शुद्ध मानलं जातं आणि त्यासाठीच तुमचं नाव खूप प्रसिद्ध आहे दादरमध्ये.
बरोबर बरोबर.
म्हटलं की जाऊन भेट देऊया आणि आपण इकडचं तेल बघूयात. सो सगळ्यात आधी खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. आणि काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे आणि काय काय व्हरायटी तुझ्याकडे ऑइलमध्ये सांगशील?
सध्या आपल्याकडे पाच प्रकारचे ऑइल आहेत. हे सगळे आपण लाकडी घाण्यावरती काढतो. त्याच्यामध्ये शेंगदाणा, खोबरं, करडई, मोहरी आणि बदाम असे पाच प्रकार.
बदाम.
त्याच्यामध्ये आपण साठ बदामाचे साठ एम एलची आपल्याकडे अवेलेबल आहे, साठ एम एल पासून.
आणि हे तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग
बाकी यस यस हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. आपली फॅक्टरी बदलापूरला आहे, तिकडे आपण मॅन्युफॅक्चर करतो आणि हे दादरमध्ये आपलं एकमेव दुकान आहे. आपण इकडनं सगळीकडे सप्लाय करतो. दादरमध्ये ऑलमोस्ट ऑल ओव्हर मुंबईमध्ये सुद्धा आपलं जातं, म्हणजे फार कांदिवलीपर्यंत वगैरे आपले गिराईक आहेत. बोरिवली, कांदिवलीपासून बदलापूर त्या साईडला तर आहेच.
होलसेल रेटमध्ये पण देता तुम्ही?
होलसेल रेटमध्ये म्हणजे अजून सध्या असं हे नाहीये, पण पाच लिटर किंवा जास्त तुम्ही घेतलं तर थोडाफार डिस्काउंट किंवा असं होतं. आणि आपल्याकडे पाच लिटरच्या वरती तुम्ही घेतलं तर तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी पण अवेलेबल आहे ऑल ओव्हर मुंबईमध्ये.
अवेलेबल ऑल ओव्हर मुंबईमध्ये, म्हणजे अगदी वाशी वगैरे साईडला हवं असेल तरी सुद्धा तुम्ही
येस, हो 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 पाच लिटरच्या वरती घेतलं तर आपण फ्री फ्री
फ्री डिलिव्हरी देतात. ओके, सो आता आपण स्टार्टिंग प्राइस बघूया तुमच्याकडे काय आहे.
हां, तर स्टार्टिंग प्राइस म्हणजे आपली प्रत्येक तेलाची वेगवेगळी प्राइस आहे.
आणि हां, पण स्टार्टिंग सगळ्यात सुरुवातीची प्राइस कॉस्ट काय?
तर त्याच्यामध्ये सुरुवात सुरुवातीची आता दोनशे एम एल आपल्याकडे हे नाहीये, पण आपलं दोनशे एम एल खोबरं घेतलं तर एकशे साठ रुपये दोनशे एम एल आहे.
ओके, लाकडी घाण्याचं तेल, खोबरेल तेल जर तुम्हाला हवं असेल तर एकशे साठ रुपये दोनशे एम एल ना, दोनशे एम एल आणि एकदम प्युअर आहे.
तसं त्याची अर्धा लिटर लाकडी घाण्याचं, शुद्ध लाकडी घाण्याचं, येस, दोनशे एम एल, येस,
म्हणजे खोबरेल तेलाच्या कलरवरनं लगेच कळतं की ते प्युअर आहे की नाही. जेवढं व्हाईट तेवढं ते प्युअर, राईट?
बरोबर, येस येस.
आणि ते थोडंसं असं पातळ पण असतं है ना?
पातळ पातळ म्हणजे ऍक्च्युली हे सगळे लाकडी घाण्याचे तेल घट्टच असतात आपले पूर्ण लाकडी घाण्याचे, कारण का ते काही त्याच्यामध्ये सगळे प्रॉपर नट्स मधनच ते येतं.
अच्छा, हो, आणि केमिकल नाही आहेत ना त्यामध्ये?
आणि ते ऍक्च्युली खूप केमिकल अजिबात नाही, केमिकल आणि प्रिझर्वेटिव्ह अजिबात नाही आपल्या ह्याच्यामध्ये.
ओके, सो असं खूप सुंदर त्यांच्याकडे तेल आहेत. आणि बऱ्याचदा ना म्हणजे आता कुकिंगसाठी महिलांना प्रश्न पडलेला असतो की कुठचं तेल ॲक्च्युली वापरलं पाहिजे. तर आरोग्यासाठी लाकडी घाण्याचं तेल खरंच खूप छान ऑप्शन आहे आणि आता आपण जपणं खूप इम्पॉर्टंट आहे. आपण बघतोय की छोट्या छोट्या मुलांना सुद्धा आता हार्ट अटॅकचा धोका वाढू लागलाय आणि याचं प्रमाण हेच आहे की कोलेस्ट्रॉल लेवल तुमची वाढते आणि तुम्ही लक्ष नाही देत. त्यामुळे जर कोलेस्ट्रॉल लेवल तुम्हाला तुमची कंट्रोलमध्ये ठेवायची असेल तर मी पुन्हा एकदा सांगते की तुम्हाला इथे छान तेल घरात वापरणं इम्पॉर्टंट आहे. तेलाशिवाय आपण जेवण नाही बनवू शकत, पण मग ते प्रमाणात वापरलं पाहिजे. तर ते त्यासाठी हा परफेक्ट ऑप्शन आहे, आपण बघू शकतो. आता हे आहे खोबरेल तेल आणि खोबरेल तेल सगळ्यात चांगलं असतं ना आरोग्यासाठी.
चांगलं असतं. Yes yes yes,
so केरलाला वगैरे आपण बघितलं तर खोबरेल तेलामध्ये हम्म एकदम
हो, प्युअर पूर्ण सगळ्या तेलाला त्या बियाणाचा तुम्हाला स्मेल येणार, काही वेगळं.
एकदम म्हणजे एकदम प्युअर ऑइलचा स्मेल, एकदम मस्त आणि एकदम पातळ पण आहे.
येस,
वाव, खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये काय काय साईजेस आहेत अवेलेबल?
याच्यामध्ये दोनशे एम एल, अर्धा लिटर, एक लिटर आणि पाच लिटर असे आपले.
हे अर्धा लिटर आहे का?
हा, यस, हे अर्धा लिटर आहे,
हे बघा, हे अर्धा लिटर आहे आणि हे एक लिटर.
एक लिटर आहे.
सो हे आहे एक लिटर क्वांटिटीमध्ये. सो याची मोठ्या बॉटलची काय प्राइस आहे?
मोठ्या बॉटलची seven fifty per litre.
साडेसातशे रुपये.
Yes,
okay, ओके. आता शेंगदाण्याचं तेल किती रुपये तुमच्याकडे?
प्रत्येक शेंगदाण्याचं हे एक लिटर आपण घेतलं तर तीनशे चाळीसला आहे.
हम्म.
अर्धा लिटर तिकडे लिहिलं असतं वन एटी, ऐंशी रुपयाला आहे, तीनशे चाळीसला.
वन एटी. अर्धा लिटर एकशे ऐंशी रुपयाला आहे आणि हे तीनशे चाळीसला आहे.
येस.
वाव,
आणि हे तुम्ही सर्व तेल तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता. मालिश, ॲक्च्युली शेंगदाणा वगैरे ना, पण खोबरेल तेल, मोहरीचं तेल आहे, मालिशसाठी पण तुम्ही वापरू शकता आणि खाण्यासाठी पण वापरू शकता.
क्या बात.
त्याचे दोन्ही फायदे आहेत आपल्याला, खूप चांगले फायदे आहेत.
फायदे. हम्म.
आणि हे तेल म्हणजे आपण मगाशी तुम्ही खोबऱ्याचं तेलाचं बोललात ना, तर कसं असतं ते प्रत्येक नारळावरती पण डिपेंड असतं त्या तेलाचा कलर.
तेलाचा कलर आहे ना,
येस येस म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या, म्हणजे आता केरळाचे नारळ वेगळे, आपल्या कोकणात नारळ येतात ते वेगळे, तसं त्या जागेच्या प्रकारावरती पण.
पण आपण जो नारळ वापरतो तो कुठचा असतो?
बरोबर.
मोस्टली केरळाचा असतो की
आपण केरला कोकणातला आपण मोस्टली वापरतो नारळ.
कोकणातला? वा, म्हणजे ते अजून थोडं हेल्दी असेल आपल्याला ऍक्च्युली.
हा, कोकणातला वगैरे. Yes, healthy, yes,
आणि ना कधी कधी आपल्या हवामानात सुद्धा असतं ते, की आपण जे आपण हवामानात राहतो, ज्या हवामानात आपण
exactly exactly. त्या जवळजवळ तीनशे किलोमीटर जवळच आपण खाल्लं थोडं तर आपल्या ते शरीरासाठी चांगलं असतं, पचायला चांगलं असतं.
म्हणजे पचायला पण चांगलं असतं. आणि तेच असतं की आपण जे लहानपणापासून खात आलेलो असतो त्याचीच आपल्या बॉडीला सवय असते आणि तेच जेनेटिकली आपल्याला तेच खायला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर,
त्यामुळे आपण जर कोकणातल्या नारळाचं तेल वापरलं तर खरंच ते बेटर असेल.
बेटर असतं.
म्हणजे आता आपण शेंगदाणा ऑइल बघूया. तर शेंगदाणा ऑइलचं काय प्राइस आहे?
शेंगदाणा ऑइलचं हे एकशे ऐंशी अर्धा लिटर.
एकशे ऐंशी. आणि हे पण म्हणजे एकदम लाकडी घाण्यावरचंच आहे, प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही नाहीये.
येस येस हे लाकडी घाण्यावरतीच आहे. काही नाही, काही नाही. आपल्या कोणत्याही तेलामध्ये तुम्हाला प्रिझर्वेटिव्ह, केमिकल काही यूज मिळणार नाही. जे असं जसं आपण मशीनमधनं जसं आपण लाकडी घाण्यामधून जसं तेल निघतं ना, तसं ते फक्त आपण गाळून आपण स्टोअर करतो एक दिवस, कारण की तो गाळ खाली बसायला, आणि मग आपण डायरेक्ट बॉटलमध्ये भरतो, त्यामुळे दुसरं काही करत नाही.
आणि मुळात मेन म्हणजे ना आपले मराठमोळे दादा आहेत आणि त्यामुळे मराठमोळ्या दादाचं असं दादर सारख्या ठिकाणी एकदम प्राईम लोकेशनला हे जे काही दुकान आहे आणि त्याला जर तुम्ही सपोर्ट दिलात ना, वा, म्हणजे मला खरंच वाटतं की आपला मराठमोळा क्राऊड खूप कमी आहे आता इकडे इकडच्या एरियामध्ये, तर तुम्ही आपल्या मराठमोळ्या दादाला सपोर्ट केलाच पाहिजे.
हो,
आणि इकडचं तेल खरंच खूप छान आहे. मी स्वतः माझ्या घरात स्वामिनी ऑइल वापरलं जातं आणि म्हणूनच मला शंभर टक्के गॅरंटी आहे की इकडचं oil hundred percent and hundred and one percent एकदम ओरिजिनल ऑर्गॅनिक ऑइल आहे. सो आपण पुढे बघूया.
thank you thank you.
आणि ह्याच्यात मोठी साईज सुद्धा आहे, आपण इथे बघू.
एक लिटर ही आहे करडई तेल, करडई तेल.
करडईचं तेल, वा, हे कितीला आहे? दोनशे वीस रुपये अर्धा लिटर.
हे पण दोनशे वीस रुपये. येस, अर्धा लिटर. येस, एक लिटर हे दो चारशे वीस रुपये.
आणि एक लिटर चारशे वीस. आणि असं म्हणतात की करडई सगळ्यात शरीरासाठी फायदेशीर असतं आणि त्याचं तो खूप म्हणजे तेल हे कुठचंच चांगलं नसतं ऍक्च्युली, बट त्यातल्या त्यात हेल्दी असेल तर ते करडईचं असतं.
फायदेशीर असतं. हा, करडई
आणि लाकडी घाण्यावरचं खूप चांगलं तेल असतं, त्यामुळे लाकडी घाण्यावरचं तेल आपण वापरायला पाहिजे.
चांगलं असतं.
हे पण खूप छान आहे. ह्याचे काय फाय म्हणजे काही बेनिफिट्स वगैरे
ह्याचे बेनिफिट्स तर आपल्या शरीरासाठी बरेच, कोलेस्ट्रॉलसाठी, हार्टसाठी वगैरे ह्याचे खूप कंट्रोल, ह्याचे करडईचे खूप फायदे आहेत आपल्यासाठी.
कंट्रोलसाठी है ना?
आणि जसं तुम्ही म्हणजे करडई ॲक्च्युली आपल्या ऑल सीझनमध्ये तुम्ही यूज करू शकता. कसं असतं म्हणजे साधारणपणे आपण प्रत्येक सीझनला एक वेगवेगळे तेल, म्हणजे थंडीमध्ये तिळाचं तेल वगैरे असे वापरतात, पण हे करडई तेलही तुम्ही प्रत्येक सीझनमध्ये वापरू शकता आणि त्याचे आपल्या शरीरासाठी खूप चांगले फायदे आहेत, खूप म्हणजे खूप चांगलेच फायदे आहेत इतर तेलांपेक्षा करडई तेलाचे.
वा म्हणजे हा क्या बात आहे. म्हणजे हा, आता आपण मस्टर्ड ऑइल बद्दल बघूया. हे कितीला आहे?
हे शंभर रुपये दोनशे एम एल आहे, ह्याच्यामध्ये दोनशे M L, Yes yes.
म्हणजे सगळ्यात स्वस्त खरं तर दोनशे हे आहे का mustard oil? Okay,
हां, सर्वात स्वस्त दोनशे एम एल आहे. नंतर आपल्याकडे अर्धा लिटर आहे, ते दोनशे तीस रुपये आहे.
दोनशे तीस रुपये,
हां, आणि नंतर मग एक लिटर आहे ते चारशे चाळीस रुपये.
चारशे चाळीस रुपये.
येस,
आणि मोहरीपासून ना, मोहरीचं आपण मला वाटतं हे नॉर्थवाले खूप वापरतात का?
मोहरी मोहरी मोहरी, येस. नॉर्थवाले खूप वापरतात.
ओके.
हां, पण हे हे तेल तुम्ही खाऊ पण शकता, पण आपल्याकडे ऑब्व्हियसली नाही खात कोण जास्त करून, तर हे नॉर्थवाले वगैरे खातात. पण हे तेल मालिशसाठी आणि खूप उपयुक्त आहे, म्हणजे म्हातारे लोकांचे सांधिवात वगैरे, लहान बाळाला मालिश वगैरे.
अच्छा, ओके
आपल्याकडे खूप कस्टमर आहेत ते खोबरेल तेल आणि मोहरीचं तेल दोन्ही आपल्याकडे मालिशसाठी घेऊन जातात, लहान बाळांसाठी वगैरे.
ओके. आणि आपण एक पाच लिटरचा कॅन पण दाखवूया.
हा, आपल्याकडे पाच लिटरचे कॅन पण अवेलेबल आहेत.
हां, हे बघा, आता आपल्याला असे पाच लिटरचं हवं असेल तर पाच लिटर सुद्धा कॅन मिळणार आहे. हे थोडं स्वस्त पडतं ना?
हा, हे स्वस्त, हा थोडंसं स्वस्त पडतं हे.
हे घे, हे कितीला पडतं तरी?
हे शेंगदाणा आहे ते एक हजार सहाशे पन्नास पाच लिटर.
एक हजार सहाशे पन्नास.
येस. आणि प्रत्येक तेलाची कॉस्ट सगळी वेगवेगळी आहे, त्याप्रमाणे ते चेंज होतं.
वेगवेगळे चेंज होत असतं. म्हणजे स्टार्टिंग प्राइस इकडची शंभर रुपये.
आणि शंभर रुपये स्टार्टिंग प्राइस शंभर रुपये आहे प्रत्येक तेलाची.
हम्म हम्म
आणि कसं असतं की मध्ये मध्ये ते तेल आहेत ना आपले, तेलाचे रेट्स थोडेफार चेंज होत राहतात, जसं बियाणा बियाणांवरती असतं, बियाणांचं जसं ते रेट असतो त्याप्रमाणे आपले तेल थोडे मागे पुढे होत राहतात.
हम्म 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 ओके.
आमचा प्रयत्न तो असतो की स्वस्तात स्वस्त जेवढं देता येईल ना लोकांना, का लोकांचा तोच इश्यू आहे की महाग वाटतं लोकांना, पण ॲक्च्युली ते महाग नाहीये.
हम्म बरोबर,
रिफाईन तेल खूपच स्वस्त आहे, कारण का ते मिक्सिंग असतं, केमिकल असतं.
एक्झॅक्टली. आणि केमिकल किती असतात त्यात, आणि त्याच्यामुळेच मग ते आपल्याला heart problem, cholesterol.
Yes exactly. Seventy percent refine मध्ये पाम तेल असतं आणि पाम तेल आपल्या बॉडीसाठी खूप हानिकारक आहे.
येस. आणि ह्याच्यामध्ये काही पाम ऑइल वगैरे अजिबात
ह्याच्यामध्ये काहीच मिक्सिंग नाहीये. आपलं बदलापूरला फॅक्टरी आहे ना, आम्ही ती फॅक्टरी ओपन ठेवली आहे.
म्हणजे या बघा आणि घेऊन.
म्हणजे यस एक्झॅक्टली, ज्यांना कोणाला बघायचं असेल ना तुम्ही बदलापूरच्या फॅक्टरीला व्हिजिट करू शकता आणि तिकडे तुम्हाला hundred percent pure, yes, शुद्ध शुद्ध
आणि याच्यावर लिहिलेलं सुद्धा आहे की hundred percent शुद्ध, एकदम हंड्रेड पर्सेंट शुद्ध आहे. आणि मुला मुळात ना भेसळयुक्त नाही आहे.
नाही,
आणि जर तुम्हाला बिलकुल टेन्शन फ्री ऑइल हवं असेल तर मी असं म्हणेल की टेन्शन फ्री ऑइल असेल तर तुम्ही स्वामिनीला नक्की भेट द्या आणि इकडनं हे तेल खरेदी करा.
यस एक्झॅक्टली एक्झॅक्टली, नक्कीच
तुम्हाला इथे छोट्या छोट्या सॅचेसपासून, म्हणजे अगदी तुम्हाला वाटत असेल काही डाऊट असेल तर तुम्ही एक सॅम्पल पॅकेट पण घेऊन जाऊ शकतात आणि सॅम्पल यूज करून मग तुम्ही ते ठरवू शकतात की किती चांगलं आहे किंवा काय.
घेऊन जाऊ शकता.
आणि आपल्याला फील होतं जेव्हा आपण ऑइल सुधरवतो ना, ते आपल्याला एक महिन्याच्या आत फरक जाणवतो, म्हणजे आपल्याला आपल्या बॉडीमध्ये चेंजेस दिसतात.
एक्झॅक्टली
कोलेस्ट्रॉल लेवल जर म्हणजे ॲसिडिटी वगैरे होत असेल तर ती हळूहळू कमी होत जाते.
कमी होत जाते.
अ- पचनाचे प्रॉब्लेम असतील तर ते कमी कमी होत जातात. हे सगळे कोलेस्ट्रॉल लेवल हाय असल्यावरचे सिमटम्स आहेत, त्याच्यामुळे ते सगळं नॉर्मलमध्ये होतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला परफेक्ट ऑइल हवं असेल, दादरमध्ये जर तुम्हाला शंभर टक्के शुद्ध लाकडी घाण्याचं ऑइल हवं असेल तर स्वामिनी हा परफेक्ट ऑप्शन तुमच्यासाठी आहे. आणि मला खात्री आहे ह्या तेलाबद्दल, कारण मी हे तेल गेल्या दीड वर्षांपासून स्वतःच्या घरात वापरते आणि आमच्याकडे प्युअर लाकडी घाण्याचं तेल वापरलं जातं आणि आम्ही अजिबात रिस्क नाही घेत शरीरासाठी, कारण की जे काही आपण हार्ट अटॅकचं प्रमाण बघितले तर ते खूप वाढलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ऑइल परफेक्ट आणि चांगलं असणं खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे आम्ही स्वामिनीच वापरतो. म्हटलं की आज हे कलेक्शन तुम्हाला दाखवलं पाहिजे. आता जर तुम्ही दादरमध्ये असाल आणि मराठमोळा दादाकडनं स्वामिनी हे ऑइल खरेदी करायचं असेल तर तुम्हाला इकडे यायचं आहे स्वामिनी या शॉपमध्ये. इकडे या आणि हे ऑइल नक्की खरेदी करा आणि तुमचं हेल्थ चांगलं ठेवा, सुधरवा. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.